लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमानं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
शनिवारी 21 जून रोजी सकाळी 6:30 वाजता नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला लोकमंगल समूहाचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपचे प्रदेश संघटक रघुनाथ कुलकर्णी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख, पतंजलीच्या योगगुरू तथा राज्य प्रभारी सुधा अळ्ळीमोरे, महेश देवकर, दीपक जमादार, सुजाता सुतार, संगीता जाधव, नामदेव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन करून योग कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी योगगुरू सुधा अळ्ळीमोरे यांनी शशकासन, मोटुकासन, वज्रासन, योगमुद्रासन, गोमुखासन, पवनमुक्तासन, तानपादासन, सेतुबंधासन, वृक्षासन, त्रिकोणासन अशा विविध आसनांचे प्रकार सांगितले.